ताटाची शोभा आणि जिभेची चव वाढवणारी आज आपण खमंग खुसखुशीत लसणाची चटणी कशी बनवायची आहे त्याची रेसिपी बघणार आहोत. लसणाची चटणी अशी तुम्ही एकदाच जर बनवून ठेवली की अगदी 5-6 महिने स्टोअर करून खाऊ शकता. आता यामध्ये काही ट्रिक्स आणि टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. या सगळ्या टिप्स वापरून जर तुम्ही ही चटणी तयार केली की अजिबात ही चिकट होणार नाही, याला बुरशी लागणार नाही. सध्या उन्हाळा सुरू आहे आणि बाजारात छान सुका लसूण मिळतोय, म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही जास्त प्रमाणात जर ही चटणी बनवून ठेवत असाल तर अगदी पावसाळ्यामध्ये तुम्हाला ही चटणीचा आस्वाद घेता येईल, कारण पावसाळ्यामध्ये लसूण ओला मिळतो आणि थोडा महाग सुद्धा असतो. शिवाय पावसाळ्यामध्ये भाज्या सुद्धा बाजारामध्ये नीट मिळत नाही. मग अशी ही लसणाची चटणी जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये तयार करून ठेवली की अगदी पावसाळ्यामध्ये तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. चपाती असेल, भाकरी असेल, वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी अगदीच मस्त लागते. प्रवासाला जायचं असेल तर प्रवासाला सुद्धा तुम्हाला ही नेता येईल. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चटणी बनवण्यासाठी किंवा साठवणीची कोणत्याही चटणीचा प्रकार बनवण्यासाठी एक महत्त्वाची अशी टीप, घेतलेली सगळी जिन्नस एक तर चांगल्या क्वालिटीची आपल्याला घ्यायची आहे. क्वालिटी जर वस्तूंची चांगली असेल तर पदार्थ तुमचा अजिबात खराब होणार नाही आणि तो मस्त चवीचा सुद्धा तयार होतो. आणि घेतलेली सगळी जिन्नस अशी किचन प्लॅटफॉर्मवर आपल्याला काढून ठेवायचं आहे, म्हणजे आयत्या वेळेस किंवा चटणी बनवताना तुमची घाई होणार नाही. हे जिन्नस घातले किंवा ते जिन्नस घालायचं राहून गेलं म्हणून अशी किचन प्लॅटफॉर्मवर आपल्याला काढून ठेवायचं आहे. आणि तिसरी महत्त्वाची अशी टीप, घेतलेली सगळी जिन्नस घरातल्या एखाद्या वाटी किंवा चमचाने आपल्याला मोजून घ्यायचं आहे. जर तुमचं प्रमाण चुकीचं नसेल, परफेक्ट घेतलं असेल तर कोणताही साध्यातला साधा प्रकार जरी असेल तरी तो अचूक तयार होतो. तर या वाटी आणि या चमचाच्या प्रमाणाने आपण घेतलेली सगळी जिन्नस मोजून घेतलेला आहे. ही लसणाची चटणी जर तुम्हाला जास्त महिने स्टोअर करून ठेवायचं आहे तर त्याला खरपूस भाजून घेणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून घरातली कोणतीही एखादी कढई असेल, लोखंडाची असेल किंवा कोणतीही स्टीलची असेल किंवा टोपामध्ये सुद्धा तुम्ही हे करू शकता. फक्त ते भांडं छान जाड बुडाचं आणि जड असावं, म्हणजे यामध्ये तुमची जिन्नस करपत नाही, मस्त खरपूस भाजले जातात. तर या घरातल्या स्टीलच्या कढईमध्ये आपण हे सगळं भाजून घेणार आहोत. तर सुरुवातीला आपण कढई छान गरम करून घेतलेली आहे आणि फक्त अर्धी पळी आपण यामध्ये तेल घातलेलं आहे. या चटणीला तेल खूप जास्त घालायचं नाही, कारण बाकीच्या सगळ्या जिन्नसांना छान तेल सुटतं आणि तुमची चटणी थोडीशी चिकट होऊ शकते, म्हणून कमीत कमी तेलामध्ये ही चटणी आपण तयार करणार आहोत. तर तेल हलकं फुलकं आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये अर्धा चमचा आपण मोहरी घालणार आहोत. तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, नाहीतर पटकन यामध्ये मसाले करपण्याची शक्यता असते. इथे आपण एक चमचाभर धने घेतलेले आहेत आणि सोबतच एक 5-6 बेडगी मिरच्या अशा तुकड्यांमध्ये आपण घेतलेल्या आहेत, म्हणजे यामध्ये खरपूस भाजले जातात. अशी अख्खी मिरची तुम्ही यामध्ये जर घालाल ती आतमध्ये कच्ची राहते किंवा ती नीट भाजली जात नाही आणि तुमचा मसाल्याला बुरशी लागते किंवा ती पटकन खराब होते. मिरच्यांचे असे छोटे छोटे तुकडे करून घेणं गरजेचं आहे. इथे आपण अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस अगदी मंद आचेवर फक्त मिनिटभरासाठी आपण छान परतून घेणार आहोत.
लक्षात असू द्या, हा संपूर्ण मसाला भाजत असताना अगदी मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, अजिबात करपवायचं नाही, मात्र याला कच्चंसुद्धा आपल्याला ठेवायचं नाही. त्यासाठी अगदी तळापासून ढवळत एक 3 ते 4 मिनिटं मस्त यातून सुगंध येईपर्यंत खमंग आपण छान तळून घेतलेला आहे. मिरच्यांचा रंग हलकासा बदललेला आहे. आता इथे आपण एक 3 चमचे डाळवं घेतलेली आहे. आता काय होतं माहिती आहे का, लसणाची चटणी थोडीशी चिकट होते नेहमी, पण यामध्ये डाळवं घातल्यामुळे ती छान सुटसुटीत होते आणि डाळव्यांच्या पिठामुळे याला छान बाइंडिंगसुद्धा मिळतं. तुमच्याकडे भाजलेली डाळवं नसेल तर 2 ते 3 चमचे शेंगदाणे वापरू शकता. इथे आपण 3 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तिळामुळे चटणी अगदीच मस्त लागते. तिळाऐवजी तुम्ही ती खुरासणी मिळते ती खुरासणी सुद्धा घेऊ शकता, कारण ती सुद्धा खूप जास्त पौष्टिक असते. ती सुद्धा आपल्याला एक 3 ते 4 चमचे घ्यायचं आहे. आता हे सगळे मसाले पुन्हा मध्यम आचेवर एक 2 मिनिटं मस्त यातून छान सुगंध येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. लक्षात असू द्या, मसाले भाजत असताना सुरुवातीलाच आपल्याला कढई गरम करून घ्यायची मोठ्या आचेवर आणि मसाले भाजताना अगदी मध्यम किंवा मंद आचेवर अगदी तळापासून ढवळत हे सगळे खरपूस मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कढई आपण इथे छान जाड जड बुडाची घेतल्यामुळे यामध्ये मसाले अजिबात करपत नाही. मध्यम आचेवर एक 3 मिनिटं हे मसाले भाजल्यानंतर इथे आपण एका वाटीने किंवा घरातल्या कोणत्याही एखाद्या वाटीच्या प्रमाणाने इथे आपण एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलंय. म्हणजे साधारणतः एक 150 ग्रामची सुक्या नारळाची वाटी असते ना, ती आपण किसून घेतली आहे. किसूनच घ्या, कारण यामध्ये पटकन हे छान भाजलं जातं. आता सुकं खोबरं भाजायला तसा फार जास्त वेळ लागत नाही. एक 3 ते 4 मिनिटात मंद आचेवर एक मस्त यातून छान सुगंध येईपर्यंत आपण मस्त तळापासून ढवळत याला भाजून घेतलेला आहे. खोबऱ्याचा रंग पटकन बदलतो म्हणून अगदी तळापासून ढवळत याला मस्त असं छान खरपूस भाजून घेणं गरजेचं आहे. रंग हलका फुलका बदललेला आहे, मात्र हे अजिबात कच्चं राहिलेलं तुम्हाला दिसत नसेल. सुकं खोबरं तुमच्याकडे नसेल तर याऐवजी डेसिकेटेड कोकोनट अगदी सारख्याच प्रमाणात वापरून तुम्ही इथे भाजून घेऊ शकता. इथे आपण अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि 3 चमचे आपण इथे काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. या मिरची पावडरला अजिबात तिखटपणा नाही, पण याला चटणीला रंग अगदी मस्त येतो. आता तुमच्याकडे बेडगी मिरच्या नसतील तर एक 5-6 चमचे तुम्ही काश्मीरी मिरची पावडर वापरू शकता. चवीपुरतं किंवा एक चमचाभर आपण यामध्ये मीठ घेतलेलं आहे. मसाले घातल्यानंतर पुन्हा आपण मंद आचेवर फक्त मिनिटभरासाठी छान खरपूस वर खाली करून घेतलेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. संपूर्ण गॅस बंद झाल्यानंतरच या सेम वाटीने आपण इथे पाऊण वाटी आणि जर नगाने मोजाल तर साधारणतः 50 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. ही लसणाची चटणी साठवणीची असल्यामुळे काय करायचंय, असा हा लसूण आपल्याला सोलून एखाद्या ताटावर असा पातळ पसरून ठेवायचंय. जेव्हाही तुम्हाला चटणी बनवायची आहे त्याच्या आधी एक 5-6 तास तुम्हाला पंख्याखाली असं पसरून ठेवायचंय किंवा तुम्ही रात्रभर ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. म्हणजे यामधला जो ओलसरपणा राहिलेला असतो तो सगळा कमी होतो. तुमची चटणी अगदी 5-6 महिने अजिबात खराब होत नाही. लसणामुळे ती त्याचा वास येत नाही आणि त्याला बुरशीसुद्धा लागत नाही.
म्हणून असं करणं गरजेचं आहे. अजिबात हे तुम्हाला उन्हामध्ये ठेवायचं नाही. जर उन्हामध्ये तुम्ही हे लसूण ठेवलं की यातलं तेलाचा अंश किंवा यातला फ्लेवर कमी होतो आणि चटणीला अजिबात चव लागणार नाही. म्हणून पंख्याखाली एक 5-6 तास किंवा रात्रभर आपल्याला ठेवणं गरजेचं आहे. वाटीने जर मोजाल तर साधारणतः पाऊण कप आणि नगाने जर मोजाल तर साधारणतः 50 ते 55 नग असे आपण लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. सोलून न घेता तुम्ही सालासकट घेतलं तरी सुद्धा चालू शकेल. ती चटणीमध्ये सालासकट जर तुम्ही लसूण वापरला ना तर ती चटणी अगदी वर्षभर सुद्धा चांगली राहते, कारण सालामध्ये असे काही गुणधर्म आहेत, चटणी खराब होऊ देत नाही. म्हणून तुम्हाला माहिती असेल आपला कांदा लसूण मसाला किंवा कोल्हापूरचा घाटी मसाला असेल त्यामध्ये सुद्धा सालासकट लसूण वापरला जातो, म्हणून तो मसाला आपला अगदी वर्षभर चांगला टिकतो. आणि गॅस बंद केल्यानंतर आपल्याला लसूण घालायचं आहे आणि फक्त वर खाली करून घ्यायचं आहे. लसूण अजिबात यामध्ये आपल्याला भाजायचं नाही, फक्त आपल्याला गरम मसाल्यांमध्ये वर खाली करून घ्यायचं आहे. तर असं हे तुमचं छान तयार झालेलं आहे. आता पंख्याखाली साधारणतः अर्धा तासासाठी आपण हे संपूर्ण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतरच आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. चटणी जर आपल्याला 5-6 महिने टिकून ठेवायची आहे तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये चटणी वाटायची आहे ना ते भांडं कोरडं आणि स्वच्छ असावं, म्हणजे यामध्ये चटणी अजिबात तुमची खराब होत नाही. मिक्सरला फिरवत असताना चालू बंद चालू बंद पोझिशनमध्ये आपल्याला जाडसर चटणी छान करून घ्यायची आहे. बघू शकता रंग किती सुंदर आलेला आहे. तुम्ही म्हणाल फक्त बेडगी मिरची घातली की इतका रंग छान येतो का, तर अजिबात नाही. बेडगी मिरच्यांबरोबर काश्मीरी मिरची पावडर जर तुम्ही यामध्ये थोडीशी वापरताय ना तर चटणीला रंग अगदी जशी विकत मिळते ना अशी चटणीला छान रंग येतो. तर 2 बॅचमध्ये अशी ही चटणी आपण मोठी मोठी छान फिरवून घेतलेली आहे. बघू शकता अजिबात चिकट तुम्हाला दिसत नसेल, रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे आणि मस्त सुगंधानेच खावीशी वाटणारी मस्त खुसखुशीत आणि 5-6 महिने टिकणारी लसणाची चटणी तयार झालेली आहे. चटणी संपूर्ण तयार झाल्यानंतर थंड करायची आहे, फ्रीजमध्ये डब्यामध्ये भरून ठेवायची आहे. जशी लागते तशीच छोट्याशा डब्यामध्ये तुम्हाला काढून ठेवायचं आहे आणि बाहेर जरी तुम्ही ही चटणी ठेवली ना तरी अगदी 2 ते 2.5 महिने अजिबात ही खराब होणार नाही आणि फ्रीजमध्ये एक 5-6 महिने चांगली राहते. जर तुम्ही जास्त प्रमाणात जरी चटणी करताय ना तर घरातल्या चमचा किंवा वाटीच्या प्रमाणानेच तुम्हाला मोजून घ्यायचं आहे. बनवण्याची पद्धत अगदी सारखीच आहे. उन्हाळ्यात खाऊ शकता, पावसाळ्यात खाऊ शकता. पावसाळ्यामध्ये लसूण खूप जास्त महाग येतो किंवा ओला असतो किंवा अशी ही उन्हाळ्यातच जर तुम्ही चटणी करून ठेवली ना तशी ही 2 ते 3 चमचे चटणी तुम्हाला भरल्या भाज्यांमध्ये सुद्धा वापरता येते. म्हणजे भाज्या सुद्धा तुमच्या अगदी चविष्ट आणि मस्त तयार होतात. घरामध्ये भाजीला काही नाही तर चपाती, भाकरी किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी अगदीच मस्त लागते. आजची ही लसणाची खुसखुशीत रेसिपी कशी वाटली? जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.